Covishield या कोरोना लशीमुळे अनेकांवर गंभीर परिणाम झाल्याच्या खुलाशामुळे सध्या वातावरण तापलेलं असतानाच आता Covaxin या लसीमुळेही असा प्रकार झाल्याचं एक निरीक्षण समोर आलंय. ही महत्त्वाची बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच मुंबई उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर मध्य या लोकसभा मतदारसंघाचा आज आढावा घेणार आहोत. तर IPLच्या आजच्या 67व्या सामन्यात मुंबई विरुद्ध लखनौ हे संघ भिडणार आहेत, याचं थोडक्यात विश्लेषणही ऐकणार आहोत. तर ईडीला थेट अटक करता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. त्याचबरोबर पेट्रोल डिझेल स्वस्त होणार आहे, RCB Delhi सामन्यात शिळं जेवण दिल्याचा वाद आणि अनुराग कश्यपने मुलीच्या लग्नाबाबत केलेलं भाष्य या बातम्यांचाही आजच्या पॉडकास्टमध्ये आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 मे, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कोरोनाच्या Covaxin या लशीबाबतच्या मोठ्या खुलाशाची. कोरोना विषाणू प्रतिबंधक लस Covishield नंतर आता संपूर्ण स्वदेशी असलेल्या Covaxin लशीनेही दुष्परिणाम होत असल्याचं निरीक्षण समोर आलंय. बनारस हिंदू विद्यापीठात या संदर्भातील चाचण्यांमधून ही धक्कादायक बाब समोर आली. या चाचण्यांमध्ये सहभागी झालेल्या साधारण 1/3 लोकांमध्ये या लशीचे दुष्परिणाम दिसून आलेत. हैदराबाद स्थित भारत बायोटेक या कंपनीने कोरोना काळात Covaxin ही पहिली स्वदेशी लस बाजारात आणली होती. या लशीच्या परिणामांच्या तपासणीसाठी अनेक चाचण्या घेण्यात आल्या होत्या. त्यातील 1/3 लोकांमध्ये adverse event of special interest अर्थात विशेष प्रतिकूल घटना दिसून आल्या आहेत. या चाचण्यांमधील निरीक्षणांची माहिती स्प्रिंगर लिंक या नियतकालिकाने प्रसिद्ध केली आहे. महिला, यंगस्टर्स आणि ज्यांना ॲलर्जीचा त्रास आहे त्यांना कोव्हॅक्सिनची लस घेतल्यानंतर त्यांच्या प्रकृतीवर प्रतिकूल परिणाम झाल्याचं या अहवालात म्हटलंय. एक वर्ष सतत निरीक्षणानंतर हे दुष्परिणाम कायम होते असं संशोधन करणारे BHU मधील संख शुभ्र चक्रवर्ती आणि त्यांच्या टीमने सांगितलं. यात नाव नोंदवलेल्या 1024 लोकांपैकी 635 यंगस्टर्स आणि 291 प्रौढ लोकांचं एक वर्ष सतत निरीक्षण केलं गेलं. या अभ्यासानुसार 304 तरुणांमध्ये अर्थात 47.9% सॅम्पलमध्ये आणि 124 प्रौढांमध्ये अर्थात 42.6% सॅम्पलमध्ये श्वसनासंबंधीचा संसर्ग आढळून आला. अशा लोकांमध्ये सर्दी, खोकला अशा समस्याही आढळल्या. तसंच यामध्ये डोळे आणि थायरॉइड संबंधी अनुक्रमे 2.7% आणि 0.6% दुष्परिणाम आढळून आलेत.
यानंतर पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा मतदारसंघांच्या आढाव्याची. आज आपण मुंबई उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर मध्य या मुंबईतील दोन मतदारसंघांमधील स्थिती जाणून घेणार आहोत. इथे कुठल्या उमेदवाराचं पारडं जड आहे आणि जनतेचा कल काय आहे याचं विश्लेषण केलंय मुंबई सकाळचे सिनियर रिपोर्टर मिलिंद तांबे यांनी.
ईशान्य मुंबईतून शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांना संधी दिलेली आहे. त्यांनी यापूर्वी देखील या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे. भाजपने मात्र विद्यमान खासदार मनोज कोटक यांच्याऐवजी आमदार मिहीर कोटेचा यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मागील 3 निवडणुकींचा विचार केला तर भाजपनं 2019मध्ये खासदार किरीट सोमय्या आणि आता सध्या मनोज कोटक यांचं तिकीट कापलेलं आहे. विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्याची भाजपची जी रणनीती आहे ती यावेळी देखील यशस्वी होते का हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा गड राहिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सुनील दत्त आहेत, प्रिया दत्त आहेत, इथून खासदार राहिलेले आहेत. नंतर शिवसेना भाजप युतीने हा मतदारसंघ आपल्याकडे खेचला. येथील विद्यमान खासदार जे आहेत त्या भाजपच्या पूनम महाजन या आहेत. मात्र यावेळी भाजपने या ठिकाणी धक्का तंत्र अवलंबत पूनम महाजन यांचं तिकीट कापलं, पण येथे उमेदवारी देण्यास त्यांनी बराच वेळ घेतला. पूनम महाजन यांच्या जागी कोण येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. अखेर भाजपने उज्ज्वल निकम यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. वर्षा गायकवाड यांचे वडील जे आहेत ते माजी खासदार एकनाथ गायकवाड हे देखील येथून खासदार राहिलेले आहेत. यामुळे वर्षा गायकवाडांना हा मतदारसंघ अजिबात नवीन नाही.
आता पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. IPLचा आज 67वा सामना मुंबई विरुद्ध लखनौ यांच्यात पार पडणार आहे. हा सामना कोणासाठी किती महत्वाचा आहे, पुढे पॉइंट टेबलमध्ये काय फरक पडणार आहे याचं विश्लेषण केलंय अनिरुद्ध संगपाळ यांनी.
IPLच्या 67व्या सामन्यात मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स हे दोन संघ भेटणार आहेत. मुंबई इंडियन्स ऑलरेडी इलिमिनेट झालेली आहे. लखनौ सुपर जायंट्स देखील इलिमिनेशनच्या वाटेवर आहे, कारण की जरी ते अधिकृतरित्या इलिमिनेट झाले नसले तरीसुद्धा त्यांचे 12 पॉईंट्स झाले 13 सामन्यात आणि आजचा सामना जर हरला तर ते ऑफिशियली इलिमिनेट होतील आणि जर आजचा जरी सामना जिंकला तरी त्यांचं नेट रन रेट पाहता ते प्लेऑफमध्ये जातील याची शाश्वती फारशी नाही. त्यामुळे दोन्ही संघ हे आपला शेवटचा सामना शेवट गोड करण्यासाठी खेळतील याबाबत काही शंका नाही. मुंबई इंडियन्सबद्दल बोलायचं झालं तर मुंबई इंडियन्सच्या संघात भारतीय संघातले 4 खेळाडू आहेत जे T20 world cup खेळणार आहेत.
त्यामुळे त्यांच्यासाठी हा सामना फार महत्त्वाचा आहे. सराव म्हणून या सामन्याकडे ते पाहतील. याच्यात रोहित शर्मा आहे, त्यानंतर हार्दिक पांड्या आहे, त्या जोडीला सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह असे 4 खेळाडू मुंबई इंडियन्सचे आहेत जे T20 world cup संघात आहेत आणि ते आपला फॉर्म दाखवण्यासाठी किंवा टचमध्ये राहण्यासाठी आजच्या सामन्यात त्यांच्या कामगिरीकडे नक्कीच लक्ष असेल. रोहित शर्मा काय करतोय किंवा सूर्यकुमार यादव काय करतोय याच्याकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण की हे दोन प्लेयर्स आहेत जे अजून फॉर्ममध्ये दिसत नाही आहेत. त्यामुळे नक्कीच IPLचा जरी हा सामना असला तरी याच्याकडे T20 world कपच्या सरावाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे ईडीच्या कारभारावर नियंत्रण आणणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या एका आदेशाची. सक्त वसुली संचालनालयाकडून अर्थात ईडीकडून राजकीय नेत्यांना होत असलेल्या कारवाई आणि अटकेबाबतच्या कारवायांवर अंकुश ठेवणारा आदेश गुरुवारी सुप्रीम कोर्टाने दिलाय. कोर्टाने म्हटलं की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी नोंद झालेल्या तक्रारीची दखल विशेष कोर्टाने जर घेतलेली असेल तर ईडीच्या अधिकाऱ्यांना आरोपीला थेट अटक करता येणार नाही. यामुळे आता गरज नसताना नेते मंडळींना तुरुंगात डांबण्याचे प्रकार कमी होतील असं बोललं जात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पेट्रोल डिझेल संदर्भातली. लोकसभा निवडणुकांच्या निकालापूर्वी सर्वसामान्य जनतेसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने देशांतर्गत तयार होणाऱ्या कच्च्या तेलावरील विंडफॉल टॅक्स 8,400 रुपयांवरून 5,700 रुपये प्रति टन इतका कमी केलाय. सुरुवातीला सरकारकडून विंडफॉल टॅक्समध्ये सातत्याने वाढ केली जात होती, मात्र आता सलग दुसऱ्यांदा सरकारने यात कपात केल्याने त्याचा परिणाम पेट्रोल डिझेलच्या दरावर होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या व्यवस्थापनावर दाखल झालेल्या गुन्ह्याची. IPLच्या 12 मे रोजी झालेल्या RCB विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या सामन्यात शिळे खाद्यपदार्थ दिल्याप्रकरणी हा FIR दाखल झालाय. चैतन्य आपला मित्र गौतम सोबत 12 मे रोजी RCB आणि दिल्ली विरुद्धचा सामना पाहण्यासाठी चिन्नास्वामी स्टेडियममध्ये गेला होता. या ठिकाणी ते प्रीमियम अशा कतार एअरवेज फॅन टेरेस स्टँडमध्ये बसले होते. या सामन्यादरम्यान चैतन्यने स्टँडच्या कॅन्टीनमधून गुलाबजाम, घी राईस आणि इतर काही खाद्यपदार्थ विकत घेतले. हे पदार्थ खाल्ल्यानंतर चैतन्य आणि गौतम या दोघांचं पोट बिघडलं. चैतन्याची तब्येत तर इतकी बिघडली की तो स्टँडमध्ये भोवळ येऊन पडला. यामुळे त्याच्यावर स्टेडियम बाहेरील रुग्णवाहिकेत प्रथमोपचार करण्यात आले. त्यानंतर चैतन्य खाजगी रुग्णालयात गेल्यानंतर त्याला फूड पॉयझनिंग झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यातून स्टेडियममध्ये खाल्लेल्या पदार्थांमुळेच त्याला त्रास झाल्याचं स्पष्ट झालं. यानंतर चैतन्यने थेट पोलिसात धाव घेत कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या व्यवस्थापनाविरोधात तक्रार दिली आणि पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेत FIR नोंदवला.
आता पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात. प्रसिद्ध फिल्ममेकर अनुराग कश्यप याच्या मुलीचं लग्न ठरलंय. याची तयारी देखील अनुरागने सुरू केली आहे. मुलीच्या लग्नाच्या खर्चाबाबत अनुरागने नुकतंच मोठं विधान केलंय. अनुरागची मुलगी आलिया कश्यप ही तिचा बॉयफ्रेंड शेन ग्रेगवा याच्याशी लग्नबंधनात अडकणार आहे. पुढील वर्षी 2025 मध्ये हा लग्न सोहळा पार पडणार आहे. सन 2023 मध्येच त्यांचा साखरपुडा पार पडला होता. आपल्या मुलीच्याच पॉडकास्टमध्ये बोलताना अनुराग म्हणाला, मी सध्या मुलीच्या लग्नाच्या तयारीत खूपच बिझी आहे. तिच्या लग्नाचं बजेट माझ्या लो बजेट फिल्म्स इतकं आहे. यावर भाष्य करताना आलिया म्हणाली, मी तुमची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे तुम्हाला एवढं तर करावंच लागेल ना. उलट तुम्ही लकी आहात की तुम्हाला अनेक मुलं नाहीत, नाहीतर हाच खर्च तुम्हाला अनेकदा करावा लागला असता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.